तुम्ही जर चिंच उत्पादक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संभाजीनगर येथील फळ संशोधन केंद्राने चिंचेचे शिवाई हे नवीन वाण विकसित केले आहे. वाण प्रसारणासाठी 5 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या 31व्या केंद्रीय उपसमितीच्या बैठकीत या वाणाला राष्ट्रीय पातळीवर लागवडीसाठी मान्यता मिळाली. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना चिंचेची लागवड करायची आहे त्यांच्यासाठी अधिक दर्जेदार आणि भरघोस उत्पादन देणारं वाण आता उपलब्ध आहे. शिवाई या वाणाची वैशिष्ट्ये काय आहेत? शिवाई या वाणाच्या चिंचेची लांबी 20.43 सेंटीमीटर व रुंदी 3.13 सेंटीमीटर इतकी आहे. फळाचे सरासरी वजन 35.33 ग्रॅम आणि प्रति किलो गराचे वजन 497.7 ग्रॅम इतके आहे. फळाच्या आम्लतेचे प्रमाण 31.2% असून विद्राव्य घटकाचे प्रमाण 41.6% आहे. चिंचेतील चिंचोक्यांचा आकार मोठा आणि त्यांची संख्या कमी असल्यामुळे गर जास्त मिळतो. या वाणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे एक झाडापासून 8 ते 9 क्विंटल उत्पादन निघते. हे वाण कीडरोधक असून कोरडवाहू भागात लागवडीसाठी उपयुक्त ठरणार आहे. चिंचेला चॉकलेट, जेली व इतर खाद्यपदार्थांच्या उद्योगांमध्ये मागणी असते व फटाके उद्योगामध्ये देखील चिंचोक्याच्या पावडरला मागणी असते. त्यामुळे शिवाई हे वाण चिंच उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायद्याचे ठरेल. अशाच काही माहितीसाठी kisanrajला बघत राहा.
kisanraj, kisanraj.